नमस्कार, Real Marathi newsमध्ये आपले स्वागत आहे. आजची ब्रेकिंग न्यूज. अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या मागण्या शासन स्तरावर मान्य होण्यासाठी महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समिती एक जुलै दोन हजार चोवीस रोजी पावसाळी अधिवेशनात छत्री मोर्चा व तीव्र निदर्शने करणार. काय आहे सविस्तर बातमी पाहूया. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समिती अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या मागण्या शासन स्तरावर मान्य होण्यासाठी एक जुलै दोन हजार चोवीस रोजी पावसाळी अधिवेशनावर आझाद मैदान, मुंबई येथे छत्री मोर्चा व तीव्र निदर्शनाचे आयोजन. दिनांक पंधरा जून दोन हजार चोवीस रोजी अंगणवाडी कर्मचारी कृती समिती रात्री साडेनऊ वाजता झूम मीटिंग संपन्न झाली. सत्तावीस जूनपासून राज्याचे पावसाळी अधिवेशन सुरू होत आहे. दिनांक अठ्ठावीस जून रोजी छत्री मोर्चाचे कृती समितीने आयोजन केले होते. परंतु खात्रीशीर मिळालेल्या वृत्तानुसार दिनांक अठ्ठावीस जून रोजी राज्याचा विस्तृत अर्थसंकल्प सादर होणार असल्यामुळे त्या दिवशी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, संबंधित खात्याचे मंत्री कृती समितीच्या शिष्टमंडळाला भेट देऊ शकणार नाहीत. त्यामुळे दिनांक अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस ऐवजी एक जुलै दोन हजार चोवीस रोजी कृती समितीच्या वतीने पावसाळी अधिवेशनावर आझाद मैदान, मुंबई येथे राज्यव्यापी छत्री मोर्चा व तीव्र निदर्शनाचे आयोजन करण्याचा सर्वानुमते निर्णय झाला. तेव्हा छत्री मोर्चामध्ये राज्यातील जास्तीत जास्त अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी सहभागी व्हावे असे जाहीर आवाहन कृती समितीच्या वतीने करण्यात आले आहे. कृती समितीच्या बैठकीत कॉम्रेड एम ए पाटील, शुभा शमीम, कमल परुळेकर, निशा शिवरकर, दत्ता देशमुख, अतुल दिघे, सुवर्णा तळेकर, राजेश सिंग, आरमायटी इराणी, सूर्यमणी गायकवाड सहभागी झाले होते. महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीकरिता एम ए पाटील, शुभा शमीम, दिलीप उटाणे, कमल परुळेकर, भगवान देशमुख.